सर्वांना नमस्कार. राज्यात सर्व शिक्षक संघटनांनी शासनाच्या धोरणाविरोधात पुकारलेल्या आंदोलनात आपण जो लक्षणीय प्रतिसाद दिला त्याबद्दल राज्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. मुळात हे आंदोलन करत असताना प्रचंड घडामोडी झाल्या. शिक्षक संघटना एकत्र येतात की नाही याबद्दलच बऱ्याच लोकांचा संभ्रम होता आणि प्रश्नांच्या बाबतीतलं गांभीर्य समजून लोकांच्या संतप्त भावनांची दखल घेत सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन शासनाच्या धोरणाविरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेतली. या आंदोलनाला प्रसारमाध्यमांनी चांगलं कव्हरेज दिलं. भाऊसाहेब गावंडे, वसंतराव काळबांडे, किशोर दरक, गीता महाशब्दे, राम पवार, भाऊ चासकर यासारख्या अनेक लोकांनी या आंदोलनाला दिशा देण्याचं काम केलं आणि या माध्यमातून लोकांचा प्रतिसाद वाढत गेला, विश्वास वाढला का आपण काहीतरी शासनाच्या विरुद्ध करू शकतो. परंतु आंदोलनाला चालना देण्याच्या अनुषंगानं आणि एकत्र येऊन स्वतंत्रपणे शिक्षक संघटनांनी कधीच मागच्या अनेक वर्षाच्या भूतकाळात आंदोलन न केल्यामुळे आपण पहिल्यांदा काळ्या फिती लावून आंदोलन केलं, मग व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि तिसरा टप्पा आज आपण पूर्ण केला. याच्यातून काही प्रश्नांना सुटण्याच्या दृष्टीने दिशा मिळाली, पण ते प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत आणि भविष्यात याबद्दल काय होते याच्याबद्दल संभ्रम निर्माण आहे. आता आचारसंहिता लागल्यानंतर आपल्याला चळवळीच्या दृष्टीनं अडचणी निर्माण होणार आहे, परंतु जे प्रश्न सुटले नाही का ज्याची शासनानं दखल घेतली नाही त्याबद्दल आपला लढा सध्या कायम ठेवून पुढे जसे आचारसंहिता उठल्यानंतर त्यावेळेस आपण त्याबद्दल एक निश्चित भूमिका घेऊ आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आम्ही शब्द देतो की सर्व संघटना एकत्र येऊन शासनाच्या धोरणाच्या संबंधानं जे धोरण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाला मारक आहे, विद्यार्थ्यांच्या हिताला मारक आहे, शिक्षकांच्या दृष्टीनं कोणताही विचार न करता लादल्या जाणारी कामं आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला जबाबदार धरून शिक्षकांच्या म्हणण्याची प्रतारणा प्रतारणा करणं या दृष्टीनं जी भूमिका कोणी घेईल त्या भूमिकेचा आम्ही निश्चितपणे एकत्र विरोध करू. आज राज्यात सर्वांनी जो पाठिंबा दिला त्या पाठिंब्याबद्दल आम्ही पुन्हा आभार मानतो आणि आपण जे व्हॉट्सअप ग्रुपवरून बाहेर पडलो तो निर्णय कायम ठेवावा, पुन्हा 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 कोणी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू नये आणि ज्या ज्यावेळी शिक्षक संघटना आवाहन करतील त्यावेळेस पुन्हा आपण एकत्र येऊन लढा देऊ याच्या हा आशावाद व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला सलाम करत असतानाच ज्या ज्या घटकांनी या आंदोलनाच्या मागं आपलं नैतिक अधिष्ठान दिलं, एक दिशा दिली, त्या सर्वांप्रती, पत्रकारांप्रती आणि प्रामुख्याने पर्यवेक्ष पर्यवेक्षकीय यंत्रणेतील काही घटकांनी आंदोलनात सहभागी होऊ नये म्हणून एवढे प्रयत्न करूनही आपण ज्यांनी ज्यांनी या दबावाला झिटकारून सहभाग घेतला त्या सर्वांच्या हिमतीला, चळवळीतील सहभागाला सॅल्यूट करतो आणि सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं राज्य शिक्षक समितीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांप्रती आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.